तर नमस्कार मित्रांनो, आजची गोष्ट आहे एका हरणाची. आज आहे रविवार. आज रविवार स्पेशल गोष्ट आहे कष्टाळू हरीण गोष्टीचं नाव आहे. गोष्ट चालू करत आहे मित्रांनो. अशाच गोष्टी नवनवीन जर ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. पहिलं पहिलं सबस्क्राईब करा आणि खाली असेल तिथं बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टीच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. एका गावात एक राजा होता. त्या राजाला हरणा हरणाची शिकार करायची आवडत आवड होती. त्यामुळे अनेक हरणांना आपला जीव गमवावा लागला असतो. एक दिवस हरणाचा प्रमुख राजाला जाऊन भेटतो आणि म्हणतो, महाराज, दररोज खूप हरणे आपला प्राण गमावत आहेत, तर कृपा करून असे करू नका. तुम्ही त्यांची शिकार करू नका. त्यावर राजा म्हणतो की मला रोज एक हरीण पाठवून देत जा. हरणाचा प्रमुख राजाला खूप विनंती करतो की नका करू प्राण्यांची हत्या, पण राजा ऐकायला तयार होत नाही. म्हणून शेवटी हरणाचा प्रमुख तयार होतो. राजा तयार राजा तयार होतो. राजा हरणांच्या प्रमुखाला प्रमुखावर खुश होतो. राजा हरणाच्या प्रमुखाला वचन देतो की मी तुला कधीच मारणार नाही. आता रोज एक हरीण स्वतःहून राजासमोर हजर होई. असे अनेक दिवस चालू राहते. एक दिवस एक एका हरणाचा दिवस येतो. तिला एक छोटे पिल्लू असते. ती हरणाच्या प्र हरणाच्या प्रमुखाला जाऊन भेटते. ती सांगते की महाराज, मला माझ्या पिल्ला पिल्लाला वाचवायचे आहे, त्याचे संगोपन करायचे आहे. जर मी मृत्यू पावले तर त्याचे पालनपोषण कोण करणार? हरणाचा प्रमुख ठरवतो की आज स्वतः आज तो स्वतः राजाकडे जाणार. हरणाच्या ऐवजी प्रमुख राजाकडे जातो. हरणाचा प्रमुख राजाकडे जातो आणि राजाला सर्व हकीकत सांगतो. त्या रा राजाला त्याचा त्याग पाहून आश्चर्य वाटते. राजा हरणांच्या प्रमुखाला म्हणतो, मित्रा, माझ्या मित्रा, यापुढे मी कोणत्याच हरणाची शिकार करणार नाही. या गोष्टीचं तात्पर्य असं आहे मित्रांनो की नेहमी दुसऱ्यांना मदत करावी. गोष्ट संपली. अशाच नवनवीन आणि लहान मुलांच्या गोष्टी जर तुम्हाला ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनेलला पहिलं सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुमच्यापर्यंत येऊन जातील.